नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मुगाची मटरी. तर मी तर या वाटीने पाव वाटी मुगाची डाळ घेतलेली होती आणि ती 3 ते 4 तास भिजून घेतलेली आहे. तर पाव वाटीची इथं अर्धी वाटी ही भिजून झालेली आहे. तर बनवायला सुरुवात करूया. अतिशय चविष्ट अशी मुगाची मटरी बनवण्यासाठी इथं घेतलेला आहे मी एक पॅन आणि पॅनमध्ये घातलेला आहे 1 चमच तेल. यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा चमच जिरे. जिरे छान तडतडलेले आहेत, यामध्ये घालायची आहे ही डाळ. तर छानपैकी आपल्याला ही डाळ 1 ते 1.5 मिनिटं परतून घ्यायचे आहेत. त्यामध्ये घालायचे आहेत काही मसाले. तर इथं मी चवीनुसार मीठ, चिली फ्लेक्स, लाल तिखट, हळदी पावडर, ओवा, जिरं आणि धने पावडर, काळी मिरी पूड घेतलेली आहे. हे जिन्नस यामध्ये मिक्स करायचे आहेत आणि छान 1 ते 1.5 मिनिटं याला फ्राय करून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवर छान 1 ते 1.5 मिनिटं आपण याला फ्राय करून घेऊया. अतिशय चविष्ट अशी मुगाची मटरी बनते आणि बनवायला पण खूप सोपी आहे. तर छानपैकी हे 1 ते 1.5 मिनिटं फ्राय झालेलं आहे आणि याला आपण आता थंड करून घेऊया. तर इथं घेतलेला आहे मी 1 वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी बारीक रवा. तर एका बाउलमध्ये हे ट्रान्सफर करून घेऊया आणि पीठ गच्च भरून घ्यायचं आहे आणि चाळून सुद्धा. तर अर्धी वाटी बारीक रवा, 1 वाटी गव्हाचं पीठ, छानपैकी हे एकजीव करून घ्यायचं आहे. तर पीठ आपण छानपैकी एकजीव करून घेतलेलं आहे. यामध्ये चवीनुसार घालायचं आहे मीठ. तर मीठ काळजीपूर्वक घाला. डाळीमध्ये आपण यापूर्वी सुद्धा मीठ घातलेलं आहे. तर यामध्ये अजून घालायचं आहे एक जिन्नस. यामध्ये घालायचे आहे 2 चमचे तूप. तर पोहे खायच्या चमच्याने यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे तूप घालायचं आहे आणि छान पीठ एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता मी 3 चमचे तूप घातलेलं आहे आणि पीठ असं एकजीव करून घ्यायचं आहे. पीठ एकजीव करून झालं की थंड केलेली ती डाळ यामध्ये घालायची आहे. तर छानपैकी हे पीठ असं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे हे तूप सगळीकडे लागेल. तर इथं बघू शकता असा घट्ट पिठाचा गोळा तयार होत आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ चोळून घ्यायचं आहे आणि यामध्ये घालायचे आहे ही फ्राय केलेली डाळ. आणि कधी जर तुमचं पीठ असं पातळ झालंच तर तुम्ही यामध्ये थोडं गव्हाचं पीठ सुद्धा वाढवू शकता. आणि यामध्ये घालायची आहे आपल्याला थोडीशी कस्तुरी मेथी. आणि हे पीठ एकदम छान असं एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे मळून घ्यायचं आहे. तर मुगाच्या डाळीची मटरी एकदम छान होते आणि करायलाही खूप सोपी आहे आणि पौष्टिकसुद्धा. तर इथं बघू शकता आपलं मिश्रण एकजीव करून झालेलं आहे. तर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून इथं बघू शकता डाळसुद्धा यामध्ये छान मिक्स झालेली आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. तर छान असं आपण घट्टसर पीठ मळून घेऊया आणि पाणी रूम टेम्परेचरचंच घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता छानपैकी आपलं घट्टसर मऊ असं पीठ मळून झालेलं आहे. आणि हे पीठ आपल्याला 10 मिनिटासाठी असंच रेस्टला ठेवायचं आहे. तर 10 मिनिटानंतर पुढची तयारी बघूया. तर आपली 10 मिनिटं झालेली आहेत, तुम्ही बघू शकता छानपैकी आपलं पीठ मुरलेलं आहे. तर बनवायला सुरुवात करूया. तर याचे छोटे छोटे असे बॉल बनवून घ्यायचे आहेत. आणि तर इथं बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला याचे बॉल्स बनवून घ्यायचे आहे आणि छान अशी पुरी लाटून घ्यायची आहे. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे इथे मी प्लॅस्टिकची पन्नी घेतलेली आहे आणि प्लॅस्टिक शीटवर आपल्याला ही पारी ठेवून पातळशी आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर हलक्या हाताने आपल्याला ही पातळ लाटून घ्यायची आहे आणि पारी छान अशी तर छान अशी मी लाटून घेतलेली आहे पारी. आणि इथे एक झाकण घेतलेलं आहे प्लास्टिकचं आणि याला गोल असा शेप द्यायचा आहे किंवा तुम्हाला शेप द्यायचा नसला तर तुम्ही पातळ पातळ गोल सुद्धा लाटून घेऊ शकता. तर अशा पद्धतीचा आपल्याला शेप द्यायचा आहे. तर इथे बघू शकता. आणि नंतर याला असे काठी चमच्याने थोडे होल पाडायचे आहेत. तर अशाच पद्धतीने आपण सर्व पुऱ्या लाटून घेऊया, ज्याला तुम्ही मटरी सुद्धा म्हणू शकता. तर सर्व मटरी अशा पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायची आहे किंवा तुम्ही मोठ्या साईजमध्ये सुद्धा बनवू शकता जर तुम्हाला आवडत असल्यास. तर परत मी एक गोळा घेत आहे किंवा मग तुम्हाला जर प्लॅस्टिक सीट वापरायची नसल्यास तर तुम्ही बॉलचा आकार छोटा घेऊन पातळ अशी पुरी लाटू शकता. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तर इथं बघू शकता तुम्ही, छानपैकी अशी पातळ अशी पुरी मी लाटून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही मटरी बनवू शकता आणि अतिशय पौष्टिक असा नाश्ता आहे छोट्या मोठ्या भुकीसाठी. आणि असे होल द्यायचे आहेत. तर तुम्हाला ज्या पद्धतीनं आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही बनवा. मी दोन्ही पद्धत तुम्हाला दाखवलेल्या आहेत. तर सर्व मटरी बनवून घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही, रेडी झालेल्या आहेत आपल्या. तर इथं छानपैकी अशा मी लाटून घेतलेल्या आहेत आणि मोठ्या आणि छोट्या साईजमध्ये सुद्धा ह्या मटऱ्या लाटून झालेल्या आहेत. तर मीडियम गॅसवर आपल्याला छानपैकी हे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर छानपैकी असं तेलसुद्धा तापायला ठेवलेलं आहे. तर आपण चेक करूया तेल छान तापलं आहे की नाही. तर तेलसुद्धा छान तापलेलं आहे. तर मीडियम गॅसवर आपण ह्या एक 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 अशा फ्राय करून घेऊया, जेवढ्या बसतील तेवढ्या एका याच्यामध्ये. आणि मस्तपैकी या फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर इथं बघू शकता, एक साईड आपल्या छान अशा फ्राय झालेल्या आहेत आणि ह्या दुसऱ्या साईड आपल्याला फ्राय. तर इथं बघू शकता, मस्तपैकी आपल्या मटऱ्या तयार झालेल्या आहेत आणि छानपैकी अशा फ्राय सुद्धा झालेल्या आहेत. तर अशाच पद्धतीने आपण सर्व फ्राय करून घेऊया. तर इथं बघू शकता, आपल्या सर्व मटरी तयार झालेल्या आहेत. तर रेडी झालेल्या आहेत आपल्या सर्व मुगाच्या मटऱ्या. तर इथं बघू शकता, अतिशय छान झालेल्या आहेत. तर अशाच पद्धतीनं बनवायच्या आहेत. तर इथं बघू शकता, अतिशय छान अशा झालेल्या आहेत आणि खस्ता सुद्धा झालेल्या आहेत. तर मी तुम्हाला एक क्रश करून दाखवते. तर इथं बघू शकता तुम्ही, अतिशय छान अशा आपल्या मुगाच्या मटऱ्या रेडी झालेल्या आहेत. तर मग कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.